नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या नव्या घडामोडीची. 2 महिने उलटून गेले आहेत या सगळ्या प्रकरणाला. खरं तर इतकी अमानुष हत्या आहे ही की महाराष्ट्र सरकारने आणीबाणीची परिस्थिती म्हणून याकडे लक्ष द्यायला हवं होतं. आरोपींना अटक केलेली आहे, पण एक आरोपी अजून फरार आहे. खटला संथ गतीने चाललेला आहे. त्यामुळे संतोष देशमुख यांच्या गुन्हेगारांना शिक्षा होईल याची खात्री अजूनही जनतेला वाटत नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये काही दिवसांपूर्वी हे प्रकरण लावून धरणारे भाजपचे आमदार सुरेश धस आणि या प्रकरणात अडचणीत सापडलेले मंत्री धनंजय मुंडे यांची भेट झाल्यामुळे संशय वाढलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात राजकीय सौदेबाजी केली जात आहे का? धनंजय मुंडे आणि सुरेश धस जर भेटत असतील तर त्यामध्ये काय देवाणघेवाण झाली आहे, कोणती चर्चा झाली आहे? सुरेश धस यांनी पहिल्यापासून हे प्रकरण लावून धरलं होतं. भारतीय जनता पक्षात असूनसुद्धा त्यांनी आपल्याच महायुती सरकारमधल्या एका मंत्र्यावर हल्ला केला होता. त्यांना मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद आहे असं त्यांचं म्हणणं होतं. मग आता अचानक परिस्थिती का बदलली? धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये समझोता व्हावा असे महायुतीचे प्रयत्न आहेत का? विशेषतः भारतीय जनता पक्षाचे प्रयत्न आहेत का? लक्षात घ्या, सुरेश धस आणि धनंजय मुंडे, सुरेश धस यांचं म्हणणं आहे की मी धनंजय मुंडेंची तब्येत बघायला गेलो होतो. धनंजय मुंडे यांचं कॅट्रॅक्टचं ऑपरेशन झालेलं आहे. माणुसकी म्हणून त्यांची चौकशी करायला मी गेलो होतो. माणुसकी असेल तर चांगली आहे, पण ती फक्त धनंजय मुंडे म्हणजे मंत्र्याबाबत, सत्ताधाऱ्यांबाबत, आपल्या महायुतीतल्या सहकार्याबद्दल असू नये, ती संतोष देशमुख यांच्या बाबतीतही असावी आणि त्यांच्या कुटुंबाचे अश्रू जे आहेत त्याचं राजकारण होऊ नये ही लोकांची अपेक्षा आहे.
धनंजय मुंडे यांची भेट घेऊन सुरेश धस यांनी ही अपेक्षा उद्ध्वस्त केलेली आहे. सुरेश धस हे आता अविश्वासाच्या घेऱ्यात सापडलेले आहेत, कारण एका प्रकरणाचा तपास चालू असताना, त्यावर रोज बातम्या येत असताना, रोज वादळ होत असताना तुम्ही जर यातला जो आरोपी मंत्री आहे, म्हणजे खटल्यामध्ये ते अडकलेले नाही आहेत, अजून त्यांचं नाव नाही आहे, खरं तर माझं असं म्हणणं आहे ते असायला हवं, पण जास्तीत जास्त आरोप धनंजय मुंडेंवर झालेले आहेत, त्यांच्या माफियागिरीवर झालेले आहेत आणि या माफियाचे आका धनंजय मुंडे आहेत असा आरोप सुरेश धस यांनी केला आहे. त्यांना ते दोनदा भेटतात हे संशयास्पद आहे. पहिली भेट म्हणे तब्येतीची चौकशी करायला झाली आणि दुसरी भेट झाली भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत. चंद्रशेखर बावनकुळेंनी सुरेश धस यांना जेवायला बोलवलं होतं. तिथे म्हणे अचानक धनंजय मुंडे आले आणि पुढे 3.75 तास चर्चा झाली. लक्षात घ्या, ही काय सौजन्य भेट नव्हती, हाय हॅलो करणारी भेट नव्हती, 3.75 तास चर्चा झाली. मुद्दा असा आहे की तुमच्या सर्वांच्या मनातले हेतू स्वच्छ असतील तर ही भेट गुप्त का ठेवण्यात आली? सुरेश धस हे मंत्र्यांना भेटायला जातात, अजित पवारांना भेटायला जातात, फडणवीसांना भेटायला जातात, दरवेळेला पत्रकारांसमोर घोषणा करतात मी इतक्या वाजता भेटणार आहे, इतक्या वाजता भेटणार आहे. मग दोनदा धनंजय मुंडे यांची भेट घेऊन त्यांनी पत्रकारांना किंवा जगाला काहीच का सांगितलं नाही? ही भेट गुप्त का ठेवण्यात आली? भेट संशयास्पद होती का? सुरेश धस, माफ करा, सुरेश भट तोंडातून आलो, सुरेश धस हे मुरलेले आमदार आहेत, चाणाक्ष आहेत. अशा प्रकारे आपण संशयाच्या घेऱ्यात सापडलेल्या धनंजय मुंडेंची भेट घेतली तर काय बातम्या उठतील याची त्यांना 100% कल्पना होती, तरीसुद्धा ते दोनदा भेटले आणि 3.75 तास चर्चा झाली असेल तर ती काय झाली? धनंजय मुंडे यांनी आपली कथा त्यांना सांगितली, आमचे मनभेद नाहीत मतभेद आहेत असं मी चंद्रशेखर बावनकुळेंना सांगितलं असं सुरेश धस म्हणतात. याचा नेमका अर्थ काय? आजपर्यंत जे आरोप केले धनंजय मुंडेंवर ते सुरेश धस मागे घेणार आहेत का? अनेक प्रश्न यातून निर्माण होतात आणि आजपर्यंत मीडियाने न विचारलेला प्रश्न आहे तोही मी विचारतो की चंद्रशेखर बावनकुळे हे प्रदेशाध्यक्ष असले भाजपचे आणि महसूल मंत्री असले तरी ते देवेंद्र फडणवीसांच्या आदेशाबाहेर नाहीत.
देवेंद्र फडणवीसांच्या परवानगीशिवाय ते सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची अशी भेट घडवून आणतील ही शक्यता नाही. मग ही जी भेट झाली 3.75 तास, जे चंद्रशेखर बावनकुळेंनी जेवण आयोजित केलं धसांसाठी आणि तिथे अचानक आले धनंजय मुंडे, ही भेट देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेवरून किंवा आदेशावरून झाली का, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. सुरुवातीला सुरेश धस आरोप करत होते तेव्हा त्यांचं कौतुक झालं. सुरेश धस हे काही फार विश्वसनीय नाहीत असं अंजली दमानिया सांगत होत्या आणि सुरेश धस यांच्या आष्टीतला जो इतिहास आहे तो सुद्धा फार काही सज्जनपणाचा आहे अशातला नाही. जेव्हा मोर्चा निघाला परळीमध्ये तेव्हाही अंजली दमानिया त्या मोर्चामध्ये सामील झाल्या नव्हत्या. तिथे सर्वपक्षीय नेते होते, पण अंजली दमानिया त्या मोर्चापासून दूर राहिल्या होत्या, कारण या नेत्यांचा हेतू काय असणार याविषयी त्यांच्या मनात शंका होती. सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेऊन हा जो संशय होता, ही जी शंका होती ती खरी ठरवलेली आहे. अजूनपर्यंत आता या भेटीला अनेक दिवस उलटल्यावर ही बातमी बाहेर आली आहे, तरीसुद्धा 3.75 तास चर्चेमध्ये काय झालं हे आपल्याला कुणीच सांगत नाही आहे. भेट झाली हे बावनकुळे मान्य करतात, 3.75 तास भेट झाली हे त्यांनीच सांगितलेलं आहे, तरी 3.75 तासात चर्चा काय झाली, त्याचा तपशील काय आहे हे मात्र यापैकी कुणीही सांगत नाही आहेत. बावनकुळे शांत आहेत, सुरेश धस शांत आहेत, धनंजय मुंडे तर आपलं ऑपरेशन झालंय या नावाखाली बोलायलाही तयार नाही आहे. ऑपरेशन डोळ्याचं आहे पण हे या विषयावर बोलायचं टाळतायत. एकूण राजकीय सौदेबाजी होते असा संशय जनतेला आहे, असा संशय पत्रकारांना आहे. 3.75 तास भेट झाल्यावर काहीच बोलणं झालं नाही आणि आम्ही फक्त हात मिळवले वगैरे जेवलो, याला काही अर्थ नाही आहे. राजकारण्यांच्या भेटी इतक्या प्रदीर्घ जर चालल्या तर त्यामध्ये कसला तरी तोडगा काढला जातो. हा तोडगा काय आहे? संतोष देशमुख प्रकरणात आजपर्यंत सुरेश धस आक्रमक होते, धनंजय मुंडे यांचा राजीनामा त्यांनी मागितलेला नाही असं ते वारंवार सांगतात, पण त्यांच्यावर आरोप ते सातत्याने करत होते. कृषी घोटाळ्याचा आरोप त्यांनी केला, विमा घोटाळ्याचा आरोप केला, राखेच्या गैरव्यवहाराबाबत आरोप केला, माफियागिरीबाबत आरोप केला, धमक्यांचा आरोप केला, खंडणीचा आरोप केला. वाल्मिक कराड यांनी अवादा कंपनीकडे म्हणजे पवनचक्की कंपनीकडे जी खंडणी मागितली ती आधी 3 कोटीची होती, त्यानंतर 2 कोटीवर सेटलमेंट धनंजय मुंडे यांच्या घरी म्हणजे मंत्र्यांच्या घरी करण्यात आली. ही बातमीसुद्धा सुरेश धस यांनीच आपल्याला दिलेली आहे. तेव्हा या सगळ्या वादग्रस्त पार्श्वभूमीवर जर 2 भेटी होणार असतील तर त्या भेटीचा तपशील जनतेला कळणं आवश्यक आहे, नाहीतर यापुढे जनता पत्रकार सुरेश धस यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, ते लक्षात घ्या. इथे काहीतरी साटलोटं झालेलं आहे, इथे काहीतरी मांडवली झालेली आहे, इथे काहीतरी सेटलमेंट झालेलं आहे, असाच याचा अर्थ निघणार आहे आणि हे सिद्ध होईल, हे ताबडतोबीने सिद्ध होईल. सुरेश धस आता खुलासा करतायत की नाही नाही, मी ही लढाई पुढे चालू ठेवणार आहे, मी अजूनही संतोष देशमुख यांच्या कुटुंबियासोबत आहे. सुरेश देशमुख यांचा सूर आता मवाळ झालेला आहे, लक्षात घ्या. त्यांचा सूर हा तडजोडीचा आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी परभणीला सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस अत्याचारात जी हत्या झालेली आहे त्याबाबत आता या पोलिसांना माफ करून टाका असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. त्यानंतर खूप गदारोळ झाला, त्यामुळे सुरेश धस यांना माफी मागावी लागली. पण एकूण सुरेश धस यांचा सूर आणि नूर गेले काही दिवस हा सरकारला वाचवण्याचा आहे, सरकारची पाठराखण करण्याचा आहे. आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आष्टीला सुरेश धस यांच्या मतदारसंघात येऊन गेले आणि सुरेश धस यांनी त्यांची भरमसाठ स्तुती केली, ते बाहुबली आहेत वगैरे म्हटलं. त्यानंतर सुरेश धस यांचा सूर बदललेला आहे. त्यानंतरच धनंजय मुंडेंबरोबर त्यांच्या भेटी झालेल्या आहेत आणि 3.75 तास चर्चा झालेली आहे, लक्षात घ्या. संशय असा येतो आहे की या सगळ्या संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये ज्या खुनाचा तपास चालू आहे त्या खुनाच्या प्रकरणामध्ये काही गडबड करण्याचा तर हे प्रश्न नाही आहे ना, काही गडबड करण्याचा तर प्रयत्न नाही आहे ना. याचं कारण फौजदारी खटल्यामध्ये एखादा पुरावा वर खाली झाला, एखादा पुरावा मागे पुढे झाला तर सगळी गडबड होऊ शकते आणि आरोपी सुटू शकतात. आता पकडलेल्या वाल्मिक कराड सर्व आरोपींना मकोका लावण्यात आलेला आहे. हे जरी खरं असलं तरीसुद्धा खटला पुढे चालणार आहे, खटला संपलेला नाही आहे. मकोका लावला म्हणजे सगळं संपलं असं नाही. SITला, CIDला पुरावे गोळा करावे लागतील, ते पुरावे कोर्टामध्ये सादर करावे लागतील. हे पुरेसे पुरावे गोळा झाले आहेत की नाही याविषयी शंका आहे. ज्या अमानुष पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली त्याचा व्हिडिओ उपलब्ध आहे. परिस्थितीजन्य पुरावे अनेक उपलब्ध आहेत, पण अजूनही एक आरोपी विष्णू साठे याचा मोबाईल फोन सापडलेला नाही आहे. तो मोबाईल फोन कुठे गेला? विष्णू साठेंनी फेकून दिला का? नष्ट केला का? काय केलं हे याचा तपास पोलिसांना लागलेला नाही आहे. आणि याच मोबाईल फोनवरून विष्णू साठेंनी पोलीस स्टेशनला संतोष देशमुख यांना मारहाण होत असताना अनेक फोन केले होते, लक्षात घ्या. म्हणजे अजून पोलिसांच्या हाती महत्त्वाचा पुरावा नाही आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आरोपींना शोधण्यामध्ये सुद्धा पोलिसांनी, जेव्हा SITकडे तपास नव्हता, CIDकडे तपास नव्हता, तेव्हा स्थानिक पोलिसांनी खूप शैथिल्य दाखवलं होतं, हे लक्षात घ्या. सुदर्शन घुलेंना अटक झाली, विष्णू चाटेंना अटक झाली, इतर 2-4 जणांना अटक झाली, पण वाल्मिक कराडना पोलीस अटक करू शकले नाही. वाल्मिक कराडना कुणाचा राजकीय आश्रय होता असा प्रश्न आजही विचारला जातोय. आणि या सगळ्या खटल्यातून वाल्मिक कराड यांना सोडवलं जाईल, बाकी सर्वांना छोटी मोठी शिक्षा होईल असंही बोललं जाते. वाल्मिक कराडला सोडवण्याचं एकमेव कारण आहे ते म्हणजे वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे विश्वासू आहे, उजवा हात आहे. धनंजय मुंडेंचा सर्व कारभार वाल्मिक कराडच करत होते. वाल्मिक कराडांनी तोंड उघडलं तर धनंजय मुंडे अडचणीत येऊ शकतात, त्यामुळे वाल्मिक कराड यांना वाचवण्याशिवाय धनंजय मुंडे पुढे पर्याय नाही आहे. पुढच्या काळामध्ये लोक विसरतील असं हे लोक गृहीत धरतील. तसं धनंजय मुंडेंचा राजीनामा त्यांनी घेतला नाही, प्रकरण लांबवलं, लोकांना कंटाळा आला, धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणं हळूहळू बंद झालं, हे लक्षात घ्या. पण अशा प्रकारे लोक विसरल्यावर सरकार हस्तक्षेप करेल आणि हे सगळं प्रकरण दाबलं जाईल अशी भीती व्यक्त केली जाते. खूप धोकादायक वळणावर हे प्रकरण उभं आहे असं मला वाटतं. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची जी भेट झालेली आहे ही भेट समझोता घडवण्यासाठीच होती, तडजोडीसाठीच होती. त्यामध्ये काय देवाणघेवाण झाली, काय बोलणं झालं, हळूहळू आपल्याला कळेल. लपणार नाही ते. एक दिवस सुरेश धसच सांगतील, कारण ते प्रचंड अडचणीत आले आहेत. त्यांना खरं बोलण्याशिवाय गत्यंतर नाही आणि त्यांच्यावर बावनकुळेचा दबाव नाही, हा दबाव मुख्यमंत्री devendrafadnavisांचा आहे असं मी मानतो. दुसरीकडे हे जे प्रकरण आहे सगळं, त्यामध्ये तुम्ही बघितलं वाल्मिक कराड स्वतः सरेंडर झाले, तोपर्यंत त्यांना अटकही झाली नव्हती आणि आजपर्यंत शेवटचा जो आरोपी आहे तो फरार आहे, कृष्णा आंधळे त्याचं नाव आहे. या कृष्णा आंधळेचं काय झालं? कृष्णा आंधळे याची हत्या झाली आहे असंही उघडपणे बोललं जात आहे. उघडपणे परळीमध्ये, बीडमध्ये सर्वत्र बोललं जात आहे. खरोखरच हत्या झाली आहे का? हत्या झाली असेल तर पोलिसांना याचा तपास का लागत नाहीये? कृष्णा आंधळे फरार झाला असेल, देशाबाहेर निघून गेला असेल. मध्यंतरी बातमी आली होती काही आरोपी नेपाळला निघून गेलेले आहेत. अशा प्रकारे कृष्णा आंधळे सुद्धा नेपाळला निघून गेला असेल तर नेपाळ पोलिसांच्या सहकार्याने इथले पोलीस त्याचा पाठपुरावा का करत नाहीयेत? हे प्रश्न विचारले जात आहेत. इतका काळ कृष्णा आंधळे सापडू शकत नाही यावर विश्वास बसत नाही. पोलिसांची इच्छा असेल तर कृष्णा आंधळे सापडू शकतो. तो जिवंत आहे की मृत आहे आपल्याला माहिती नाही आहे, पण त्याला मारला असेल, त्याची हत्या झाली असेल तरीही त्याला शोधून काढणं पोलिसांना भाग आहे. हत्या झाली असेल तर कुठे झाली, कोणी केली, कशी केली, ही सगळी कारणं लोकांसमोर ठेवणं भाग आहे. पण पोलीस, SIT, CID, स्थानिक पोलीस आजवर या संदर्भामध्ये काहीही बोललेलं नाही आहे, ते लक्षात घ्या. काहीही बोललेलं नाही आहे. जरा एक मिनिट. तर स्थानिक पोलीस किंवा CID किंवा SIT हे या प्रकरणात मीडियाशी काही बोललेलं नाही आहेत. तपासाबाबत ते मीडियाला कोणतीही माहिती देत नाही आहेत. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना अजूनही धमक्या येत आहेत असं त्यांचे भाऊ धनंजय देशमुख सांगतायत. लक्षात घ्या, वाल्मिक कराड तुरुंगात आहेत, त्यांचे महत्त्वाचे सहकारी विष्णू साठेपासून सगळे तुरुंगात आहेत, तरीसुद्धा वाल्मिक कराडांची बी टीम परळीमध्ये ॲक्टिव्ह आहे असा आरोप धनंजय देशमुख यांनी केलेला आहे. वाल्मिक कराड तुरुंगात असताना तुरुंगातून ते जर मुंडे माफियाच्या कारवाया चालू शकत असतील तर खूप गंभीर परिस्थिती आहे. अशा वेळेला धनंजय मुंडे यांच्यावर कोणतीही कारवाई सरकारने न करणं ही अक्षम्य गोष्ट आहे. धनंजय मुंडे यांना बीडला जाऊ देणं, परळीला जाऊन देणं या तपासावर परिणाम करण्यासारखं आहे. धनंजय मुंडे या पुराव्यांची छेडछाड करू शकतात हे लक्षात घ्या. त्यांचं तेवढं प्रभुत्व परळीवर किंवा बीडवर आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी, हा तपास चालू असताना तिथला राख माफिया तसाच चालू आहे, तसा कोळशाचा कारभार किंवा कोळशाचा काळा व्यापार तसाच चालू आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे वाल्मिक कराडांची किंवा धनंजय मुंडेंची जी पर्यायी टीम आहे, बी टीम आहे, ती प्रत्यक्ष परळीमध्ये पोलीस तपास चालू असताना सुद्धा काम करते आहे. ही हिंमत आहे या लोकांची, ही हिंमत आहे. हे कायद्याला अजिबात घाबरत नाहीत, हे कायद्याला धाब्यावर बसवतात. आपण या संतोष देशमुखच्या खुनाच्या प्रकरणातून सुद्धा असेच बाहेर पडू अशी गुर्मी या मंडळींना आहे. म्हणूनच जेव्हा धस, सुरेश धस म्हणजे हे प्रकरण खोदून काढणारे, या प्रकरणाबाबत गंभीर आरोप करणारे सत्ताधारी पक्षाचे नेते जेव्हा माफियाचे आका असलेल्या धनंजय मुंडेंना भेटतात तेव्हा लोकांच्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण होतात आणि अशा प्रकारे लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण होणं हे खूपच धोकादायक आहे. या सरकारला बहुतेक पर्वा नाही आहे, पण त्यांना असं वाटत असेल की आता 2 महिनेच झाले, 2 महिन्यात एखाद्या मंत्र्याला राजीनामा द्यावा लागला तर ते बरं दिसणार नाही. सरकारची विश्वासार्हता धोक्यात येते हे यांना कळत नाही आहे. मध्यंतरी मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठाने धनंजय मुंडेंना नोटीस पाठवली, कारण त्यांच्या इलेक्शन डिक्लरेशनमध्ये करुणा मुंडे यांचा उल्लेख नव्हता. 2019ला नव्हता, 2024ला त्यांनी आपल्या मुलांचा उल्लेख केला, पण करुणा मुंडे या आपल्या पहिल्या पत्नी आहे त्याचा उल्लेख नव्हता. या गोष्टीमुळे अशा प्रकारे इलेक्शन ॲफिडेव्हिटमध्ये काही गफलत असणं, इलेक्शन ॲफिडेव्हिटमध्ये काही माहिती लपवली असणं हा गुन्हा आहे, हे बेकायदेशीर आहे. कोर्टाने जर कडक भूमिका घेतली तर धनंजय मुंडे यांची आमदारकीसुद्धा रद्द होऊ शकते. इतकं गंभीर सगळं प्रकरण असताना धनंजय मुंडेंना वाचवतायत. केवळ अजित पवार वाचवत नाहीत तर देवेंद्र फडणवीस सुद्धा वाचवतायत, कारण देवेंद्र फडणवीसांनी हे सगळं प्रकरण ढकलून दिलेलं आहे अजित पवारांवर. अजित पवार यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो फायनल आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कदाचित संतोष देशमुखच्या खुनाचं हे जे पाप आहे सरकारच्या डोक्यावर आलेलं ते धुवायलाच देवेंद्र फडणवीस 2 दिवसापूर्वी महाकुंभमध्ये प्रयागराजला गेले असावेत. तिथे गंगेत डुबकी मारून त्यांनी हे पाप धुण्याचा प्रयत्न केला असावा. पण अशा प्रकारची पापं ही गंगेत डुबकी मारून धुतली जात नाहीत. ती सरकारने कठोर निर्णय घेऊन आणि कायद्याची अंमलबजावणी करून धुवायची असतात. ते काय अजून शक्य झालेलं नाही.
म्हणूनच म्हटलं की तुम्ही जर काही राजकीय सौदेबाजी कराल तर ते महाराष्ट्रातल्या जनतेपासून लपून राहणार नाही. सुरेश धस एक वेळ माघार घेतील, सुरेश धस तडजोड करतील धनंजय मुंडेंशी. 3.75 तासात काहीतरी मार्ग निघालेला आहे. बावनकुळेंनी ते सांगितलेलं नाही आहे, पण ते असं म्हणतात नाही यांच्यामध्ये मनभेद नाही आहेत, मतभेद आहेत, त्यातूनही मार्ग निघेल वगैरे वगैरे असे वक्तव्य करतायत. मला असं वाटतं की जरी सुरेश धस यांनी माघार घेतली तरी अंजली दमानिया आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, इतर कार्यकर्ते आहेत, हे या प्रकरणाचा पाठपुरावा करतील. मीडियासुद्धा आता या प्रकरणाच्या पाठी लागलेला आहे. सातत्याने मीडिया या प्रकरणाच्या बातम्या देत आहे. त्यामुळे जरी मांडवली करण्याचा प्रयत्न झाला, सेटलमेंट करण्याचा प्रयत्न झाला, तरी संतोष देशमुख यांचं प्रकरण दडपलं जाण्याची शक्यता नाही. सत्ताधारी पक्ष, सरकार शहाणं असेल तर अशा प्रकारच्या राजकीय सौदेबाजीला बळी पडणार नाही किंवा ती करण्याचा प्रयत्न करणार नाही. मुख्य मुद्दा हा आहे, खरं तर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पुढे येऊन याविषयी खुलासा केला पाहिजे. बावनकुळे काय फडणवीसांच्या परवानगीशिवाय हे काम करणार असं मला वाटत नाही, करणार नाही त्याची मला खात्री आहे. त्यामुळे फडणवीसाच्या निर्देशानुसारच ही भेट मुंडे आणि धस यांची झाली असावी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे devendrafadnavis यांनी अजून मस्साजोगला भेट दिलेली नाही आहे, देशमुख यांच्या कुटुंबियांना भेट दिलेली नाही आहे. संतोष देशमुख यांचे कुटुंबीय मुंबईत येऊन सुरेश धस यांच्या मध्यस्थीने मुख्यमंत्र्यांना भेटले, हे बरोबर आहे. पण अनेक राजकीय नेते, शरद पवारांपासून अनेक राजकीय नेते मस्साजोगला गेले, अजून फडणवीस गेलेले नाहीत, धनंजय मुंडे गेलेले नाहीत, पंकजा मुंडे गेलेले नाहीत. संतोष देशमुख हे सरपंच होते, पण ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा होते, याचा विसर भाजपच्या या नेत्यांना पडतोय. आपल्या कार्यकर्त्याबाबत जर भाजपच्या नेत्यांची ही भावना असेल तर ती दुःखाची गोष्ट आहे असं म्हणायला पाहिजे. संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. अशा प्रकारचा निर्घृण खून पचवता जाता कामा नये हे लक्षात घ्या. कोणीही किती प्रयत्न केले, सुरेश धस स्वतःला फार हुशार समजत असतील, पण हे प्रकरण आता त्यांच्या हाताबाहेर आहे, त्यांनीही लक्षात घ्यायला पाहिजे. ते असं म्हणाले 2 दिवसानंतर मी पत्रकार परिषद घेऊन सांगेन वगैरे. आता तुम्ही तमाशे बंद करा. तुम्ही भाजपचे आमदार आहात, तुम्ही फडणवीसांच्या आदेशावरूनच बोलत होतात, त्यांच्या आशीर्वादाने बोलत होतात, आता त्यांनीच सांगितल्यावर माघार घेतायत, हे समजण्या इतके लोक शहाणे आहेत महाराष्ट्रातले. तेव्हा लोकांना मूर्ख बनवण्याचा उद्योग करू नका. संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत हा महाराष्ट्र गप्प बसणार नाही, एवढंच लक्षात ठेवा.
आज इथेच थांबतोय. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. संतोष देशमुख यांना न्याय मिळेल, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल अशी आशा पुन्हा एकदा व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you very much.